यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी भावना गवळी आग्रही होत्या, मात्र त्यांचं तिकीट कापून पाटलांना उमेदवारी देण्यात आली. आता त्यांच्या प्रचारात सुद्धा गवळी आता सक्रिय झाल्याचं दिसतंय. राजश्री पाटील यांच्या प्रचारामध्ये भावना गवळी सक्रिय झाले आहेत.
दिवसापासूनच माझ्यासोबत होत्या, त्यांचे आशीर्वाद निश्चित मिळणार त्याची मला पहिल्या दिवसापासूनच खात्री होती, परंतु प्रत्यक्षात आज माझ्यासोबत त्या फील्डवरती पण होत्या. एक आनंदाचं वातावरण सगळीचकडे आहे आणि महायुतीच्या सगळ्या पक्षाचे नेते, सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, सगळी घटक पक्ष आज सगळे एकत्र येऊन या प्रचाराला लागले जोमाने. त्याच्यामुळे निश्चितच एक आनंदाचं वातावरण आहे आणि सकारात्मक प्रतिसाद जनतेमधूनही प्रचंड मिळतो आहे. त्याच्यामुळे विजय निश्चित आहे याची खात्री पटते.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात राजश्री पाटील यांना तिकीट देण्यात आलेले आहे. भावना पाटील भावना गवळी यांचं तिकीट कापण्यात आलेले आहे. गेल्या पाच टर्म त्या खासदार होत्या, मात्र आता त्या सक्रिय झालेल्या आहेत.